जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत भाजप खासदार डॉ विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आणि जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील विविध तालुक्यात सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी दिली जात आहे नगर तालुक्यातील महिलांसाठी आज शेंडी बायपासवरील द्वारकादास श्यामकुमार साडी सेंटरच्या पाठीमागे नवनागापूर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कला मनोरंजन गायन संगीत क्षेत्रातील नामवंत सेलिब्रिटींच्या उपस्थितीत होत असलेल्या या सर्व कार्यक्रमांना महिला वर्गाची जबरदस्त गर्दी दिसून येत आहे अगदी शालेय मुली कॉलेज युवतींपासून लग्न झालेल्या महिला मुलं नातवंड असलेल्या आजीबाईंपर्यंत या रंगारंग कार्यक्रमांचा मनमोराद आनंद घेताना दिसून येत आहे यावेळी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान देखील करण्यात आला या कार्यक्रमावेळी प्रसिद्ध संगीतकार आणि गायक अजय अतुल यांच्या झिंग झिंग झिंगाट या गाण्यावर खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी ठेका धरला we